नमस्कार मंडळी, कसं आहे? मजेत आहे ना? आपण आलो आहे या मोटर चालू करायला आणि मोटर चालू करून खरबुजा पाणी लावायचे आपल्याला. नवीन दिवस, नवीन सुरुवात. चला तर मग मोटर चालू करू. हे आपलं असं शेततळ आहे, शेततळ्यात मोटर आहे. मोटर चालू करायची आपल्याला. चला, आता आपली मोटर चालू झालेली आहे आणि आता मोटर चालू झाली. आपण पहिल्या वालवरनं पाणी दुसऱ्या वालवर लावायला लागलो आता. आणि आपलं खरबूज असं इकडं वर आहे. आपल्याला ही या दोन दिवसात फिल्टर बी बसून घ्यायचं आहे इथं, कारण शेततळ्यात शेवाळ होण्याची शक्यता असती. दिसायला लागली कुठं कुठं हिरवं हिरवं, त्यामुळं आपल्याला ही फिल्टर बसून घ्यायचं आहे. मंडळी, ही बी काम जोमात करायचं आहे, फक्त <clears throat> थोडी लागण लेट व्हायल्यामुळे थांबलेलं काम आहे ते आपलं. हे आणून ठेवलेलं आहे सगळं सामान आणि इथं त्याची जागा बी करून ठेवलेली आहे. आणि आपल्याला बनवायची शेत, तर ती फिल्टर बसवायचं आहे. फिल्टर बसवायचा झाल्यावर ती बी दावून फिल्टर कसा बसवायचा कसा नाही हे बी दावलं जाईल. आणि आत आपण आता पहिल्यांदा ज्या जोमात मोटर चालू केली त्या जोमात पाचीने आणि झटपट वाल फिरून येऊ. खरबूज सुका लागलेला आहे, पाणी लावायचे आपल्याला आणि लाईटीचा भरवसा नाही. पहिल्यात महत्त्वाचं म्हणजे लाईट कधी जाईन आणि कधी काय होईन काय सांगता येत नाही, त्यामुळे पाणी लाईट आलेल्या लावणं लय गरजेचं आहे. वाल फिरवू आपण. चला, आपण आलो खरबुजा प्लॉटमध्ये आणि ही वाल चालू आहे. आपल्याला ही वाल बंद करून इकडल्या पॉईंटचा वाल चालू करायचा. आधी आपली ही वाल चालू करू. वाल चालू केला आहे. आपल्या इकडं खरबूज आहे, ह्याला सुकायला लागलं थोडं थोडं. आणि हिकल्याला पाणी लावलेलं होतं आधी, काल दिवस मग होता ना. आता ही वाल बंद करू. आपल्याला इथं पाण्याचा थोडा त्रास होतोय, कारण प्लॉट मोठा आहे, सात आठ एकराचा प्लॉट असल्यामुळं. हो, दिसतंय डोळ्याला तोवर प्लॉट दिसतोय का. पाच सात वाल आहे, वाल फिरवा यावं लागते सारखं सारखं. तर मग मी आलोय, ही नवीन प्लॉटला लागून होती चालू. इथं गडी होतं कामाला, इथं आपले संगत जोडीदार होते. तेव्हा इथं एक खाली आहे, एक इथं ड्रीप हातराई झालेली आहे, पाणी लावून चेक करा चालू आहे. आणि अमोल पाणी वर लावाय वाल फिरवा गेलेले वरचं. तर आपलं ही जवळजवळ दोन ते अडीच तीन एकराचा प्लॉट तयार झालेला आहे आता. उद्या मल्चिंग वडाय गडी येणार आहे इथं आणि मग मल्चिंग झालं की आपले बी लागेल लगेच करू.
पाणी येत आहे बघत या सगळ्याला.
चेक करा रे पटापटा.
थोडा घाण पाणी निघून दे.
हे काल तयार झालेलं होतं, नुसतं ड्रिप जोडून सरळ भाजावर टाकून घ्यायची होती, ती टाकून घेतलेली आपण आता.
थोडी थोडी ट्रिप वडा. पाईप बघतो कुठं काय.
हे इथं थांबावं लागते ना, इथं थांबावं लागते, बोलताय खाली जाते. हे आपण दुसऱ्यांदा रानात आलोय वाल फिरवायला आणि वाल फिरवलाय, पण इथे एक बोधलंय सुकलाय, त्याची नळी निघली का पाहण्यासाठी आलोय, कारण इकडे जरा लयच खडपा नसल्यामुळं पाणी जास्त लागते आणि हे सुकलाय बोध, ह्याची नळी कुठे निघली बघायला चाललोय, पण चाललोय हे सुकलेला बोध आहे. ठीक आहे, हे आपला असला असा प्लॉट आहे आपला. चला बघू कुठं पाटा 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 जाऊ बघू, पाटशीने आपल्याला खाली जायचंय. गाडी खाली ड्रीप वाढते आहे, कालची राहिलेली अर्धी. चला तर बघूया आपण ड्रीप किती वाढायची झाली, किती राहिली, सगळं लक्षात येते आपल्या लगेच. इथं ड्रीप निघलेली होती, आपण बसवली, बोले झालेला आहे. आता या बोधाला पाणी पाडलं. हे आपला खरबुजाचा प्लॉट. मंडळी सेटिंग बी चांगली झालेली आहे, पण धावतो सेटिंग तुम्हाला बाबा. अशा पद्धतीने आपली सेटिंग झालेली आहे बघा.
अधिक नऊ एक आठ दोन शून्य आठ तीन तीन दोन चार पाच सहा यांच्याकडून येणारा व्हॉइस कॉल.
हे असं हे असं असं सेटिंग चालू आहे इकडं, अजून मोहरी बी चालूच आहे.
अधिक नऊ एक आठ दोन शून्य आठ तीन तीन दोन चार पाच सहा यांच्याकडून येणारा व्हॉइस कॉल.
ही आपला सुकलेला बोध होता आणि आपण ड्रीप जोडलेली आहे, असं हे लय सुकला आहे. तेव्हा पाणी आले आता आपलं पाणी चालू झाले, याला पाण्याला दाब भरपूर आहे. अशा पद्धतीने आपण ह्याला ड्रीप जोडून घेतलेली, ड्रीप सुक निघलेली होती, सुकलेली बहुत आता चालू केले पाणी. याला एक दोन तास पाणी सोडायचे, ह्याच्यानंतर एका प्लॉटला दोन तास पाणी सोडायचे, तेवढ्यात लाईटच जाते. त्यामुळं आपल्याला एक मिनिटसुद्धा ह्याला न बंद ठेवता असं चालू ठेवून जमणार नाही, ह्याला लगेच बंद केलं पाहिजे. तेव्हा आपण दुमडले, आता ह्याला दाब आलेला आहे आणि दुमडून दगड ठेवला आहे. आता हे सुकलेलं व्यवस्थित होईल. तर मंडळी आपण एवढ्या काही गडबडीतनं आत्ता सुरुवात केली आहे डाळिंबीला औषध सोडायला. ही आपली डाळिंब आहे आणि खरबुजाच्या धावपळीत डाळिंबीवर जरा थोडं दुर्लक्ष व्हायला लागले. दुर्लक्ष होऊ नये म्हणून आपण आता औषध सोडायला चालू केलेलं आहे. पाणी सोडलेलं आहे, पाणीचा टायमिंग आपल्याला एक दीड तास दिलेला आहे आणि ह्या दीड तासात औषध आणि पाणी सोडायचं. आता औषध सोडायचं आहे, पंधरा मिनटं टायमिंग राहिला, पंधरा ते वीस मिनटात त्यात औषध सोडायचं आपल्याला वीस मिनटात. आणि अशा तऱ्हेनं आपलं डाळिंब आहे.
हे पाणी सोले ओलं झाले आणि औषध एका एका प्लॉटला सोडायचं चालू आहे आपल्याला औषध. आपण औषध सोडायला चालू आहे, कारण लयच घाई व्हायला आपल्याला, लागण लेट व्हायला लागली नवीन प्लॉटची, म्हणून उन्हाळ्यात पुन्हा सेटिंग व्हायचं नाही. मार्चच्या उन्हात सेटिंगला जरा ताप देईन, त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर लागण करायची. आणि आपलं हे असं डाळिंब आहे, त्यातनं बी लक्ष द्यावं लागतं डाळिंबीकडं. आता ह्या नवीन प्लॉटला पाणी लावायचे, खालच्या प्लॉटला औषध सोडा झालं, आता ह्याला पाणी लावायचं, ह्याला टायमिंग लावायचा. मंडळी शेतकऱ्याचं जीवन असं बेकार आहेत का, हे काम नरड्याचं कमी होतं दुसरं वाढलं बा. हो का, आता ह्याच्यात खरबूज लावायचे आपल्याला, त्यासाठी ह्याच्यात कोंबडी खत येऊन पडलेलं आहे. आणि हे कोंबडी खत आपल्याला ह्याच्यात बोधातनं भरायचं आहे, बेसळ टाकायची, मल्चिंग वाढायचे आणि मग लागण करायची. तोवर अजून नवीन काय काहीतरी काम उद्भवते किंवा नवीन कामाला सुरुवात करावं लागते. शेतकऱ्याचं काम असं आहे की एक दिवस न थांबता काम करावं लागते, त्यामुळं ही बघा आता न थांबण्याचंच काम आहे. ही बी लागण करायची, ही लागण आपल्या घरची लेट व्हायला लागली. आता आपल्या ह्याच्यावर वाल फिरवायचा आहे, पाणी लावायचं आहे, औषध सोडायचे आणि नंतर पाचच्या नंतर मस्तपैकी ऊन उतरलं कोंबडी खत घालायला चालू करायचं आहे. बघा आता वाल फिरवायला आलोय आपण. वालपशी चगाळ झालं, ही बी काढणं लय महत्त्वाचं आहे. वाल फिरवा अंदा इंद्राचं यावं लागते आपल्याला. ही वालपशी तेवढं पाणी थोडं लिकेज असल्यामुळे हे झालेलं आहे आणि काढून आपल्याला न्यायचे शरडासनी. धनुरा काय टाकून देऊन बाकीचं गवत शरडासनी खायला चांगलं आहे. पाणी लावले, वाल फिरवलं. आता ही बघा काम नरड्याला दिसतंय, डोक्यावर आलेलं काम आपल्या. ही आपण आता आलोय कोंबडी खत घालायला. ऊन कमी झाले, दिवस लांब गेलेला आहे, ऊन उतरलंय आणि आपल्याला औषध सोडायचं झालेलं आहे. आता हे आपल्या आहे त्या पंच्याहत्तर पिशव्या आणि बहुत पडल्या ते मोठा अठरा आणि बारको दोन एकोणीस असं वीस. त्या हिशेबाने एका बोधाला चार पिशव्या घालायचं नियोजन केले. सरसगळं सारखं पडायच्या नियोजन करण्यासाठी आपण ही शेजारी डाळिंबीची लाईन आहे, ही आठ आठ झाडं लाईन मोजली बरोबर, आठ त्रिक चोवीस लाईन, चोवीस आठ चौक बत्तीस, बरोबर एका बोधाला चार पिशव्या टाकायच्या आपल्याला. त्या हिशोबाने एखाद घेतलेला आपण. पण सारखं कसं करायचं म्हणून नियोजन चालू होतं, एक पिशवी समान कशी पाडायची. तर आम्ही झाडं मोजली आणि ह्या झाडाच्या अंतराने बरोबर रानात टाकायचे असं खुणा केलेले. तिथवर एक पिशवी, तिथनं तिथवर एक पिशवी आणि तिथनं तिथवर एक पिशवी, चार पिशव्या टाकायच्या एका बोधाला. अशा पिशव्या आहेत त्या. चला तर मग टाकून घेऊ.
टाकायला सुरुवात केली कोंबडी खत.
हलका असतो काय हो खत ती?
हलका असतो पण थोडासा वाला आहे म्हणून, थोडासा वाला आहे म्हणून वजन लागते.
वास लय बेकार. हा, वजन लागतंय काय? आणि वास पण लय बेकार येतोय.
शेणटेड भाषेत बेकार म्हणा नसते, शेतकऱ्यांना बेकार कधी म्हणा नसते, शेणटेड भाषेत.
सेंटेड.
हम्म
कधी काल आणून टाकले होते का हो पिशव्या?
काल टाकलं गाडीनं.
होय. असं टाकलं म्हणजे सगळीकडे सामान पडतंय. सगळं टाकायचं का आता? का
मग आता काय ठेवते?
होऊन जाते तास दोन तासात.
तर मंडळी आपला खातीच कटून झाला अर्धा, अर्ध्याला आपण असं टाकून ठेवलंय मापावर बरोबर, एवढे तेवढी पिशवीच करायची या मापाने गोण्या टाकून ठेवले ते. आपलं झालं असतं सगळं, थोडंफार राहिलं असतं नाही तर झालंच असतं, पण आपल्याला बाग फवारायची त्यामुळे थांबलोय आपण. आता फवारा जायचे म्हणून थांबलोय. आता एक थोड्याच पिशव्या राहिल्या इथल्या न्यायच्या, नाही तर झाले असं मापाने टाकून ठेवले विषय. जेव्हा दाबा आलेला आहे तर थोडीशी एक बारीक कशानंतर बोळ पाडले मला वाटतंय, त्याला पिचकारी उडती चांगली, दाबा आहे. ते आपण एक नळी खोलून बघू. तर अशा पद्धतीने दाब आहे, काय अडचण नाही, नाही जावं लागायचं शेताला आपल्याला डबल. तर मंडळी आता आपण आलोय शेवटच्या वालवर पाणी लावायला, आणि ते मोटर मोठे असल्यामुळं शेवटच्या वालवर पाणी बसत नाही आपल्याला, त्यामुळे रिटर्न वाल सोडायला आलोय आपण. आता रिटर्न वाल सोडायचा आहे आणि पाणी लावायचे, दाब किती येते बघायचे. जर दाब व्यवस्थित नाही आला तर पुन्हा रिटर्न कमी करायला यायचे. म्हणजे अजून पळापळीचं सत्र चालूच आहे. आपल्या शेताला पाणी अजून भरपूर आहे, एवढं पीक निघणार आहे खरबुजाचं मस्तपैकी. मग आपण रिटर्न सोडू. एवढं रिटर्न वाल सोडलेला आहे आपला शेततळ्यात, रिटर्न पाणी सोडले आपण. आणि आता आपल्याला खरबुजाचा दाब किती आला बघा जायचे, आणि नाही दाबले आला तर पुन्हा रिटर्न कमी करायचे. चला आपण जाऊ खरबुजात.
काल खरबूज आपलं लय सुकलेलं होतं ह्या टायमिंगला, म्हणून मी आज वाल बदलायला आणि बघायला आलोय, पण आज कुठं सुद्धा खूप सुकलेलं नाही.
ज्योतिराम मुटकुळे कडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
एक नंबर खरबूज दिसते आज टवटवीत सगळं. काय कुठं सुकलेलं नाही, काय नाही, मस्त आहे खरबूज, सुकलेलं नाही आज, टवटवीत आहे सगळं.
ज्योतिराम मुटकुळे यांच्याकडून येणारा व्हॉइस कॉल.
आता ह्या थोडं पाणी लावायचे, थोडंसं सुकलंय पण पाणी लावायचे आता, काय अडचण नाही एवढी घेणार.
ज्योतिराम मुटकुळे यांच्याकडून येणारा व्हॉइस कॉल. ज्योतिराम मुटकुळे यांच्याकडून येणारा व्हॉइस कॉल.
दाबाने घ्यायचं ते देऊन बघायचं आपल्याला दाब ह्याला बसलाय का नाही ती.
ज्योतिराम मुट.